मिरजेतील कृष्णाघाट परिसरात नदीपात्रात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी शेतात आणि वाडीवस्तीवर पाणी शिरल्यामुळे जनावरांना सुरक्षित स्थळी आणण्यात आले. शेतात पाणी साचल्यामुळे या ठिकाणी चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला होता. महापालिकेच्या वतीने या ठिकाणी चारा पुरवण्यात येत आहे. मात्र तो कमी पडत असल्यामुळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या भागातील जनावरांच्यासाठी स्वखर्चाने मोफत चारा उपलब्ध करून दिलाय. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते कृष्णाघाट परिसरात चारा वाटण्यात आलाय. यावेळी नागरिक आणि शेतकऱ्यांतून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या कामाचे कौतुक होत आहे.
मिरजेतील प्रभाग 20 व प्रभाग 5 कृष्णा घाट परिसरात 2019ला पूर आलता, 21ला आलता आणि आता पण जवळपास पुरासारखीच परिस्थिती आहे. पूर आल्यानंतर कुर्णे मळ्याकडे जायचा रोड बंद होतो, नागरिकांची जनावरं अडकतात आणि जनावरं अडकायचं आणि फक्त शेतीला जायचाही मार्ग बंद होतो. जनावरं लोक बाहेर काढतात, मात्र तिकडे जाऊन चारा आणायचं अवघड होतं. अशा परिस्थितीत ही बाब आम्ही माननीय नामदार खाडे साहेबांच्या कानावर घातली. त्यांनी जिल्हा प्रशासनाला सांगून चाऱ्याची चांगली व्यवस्था केलेली आहे आणि आज तो वाढवायलाही सांगितलेला आहे. जनावरं हळूहळू वाढत आहेत आणि चाराही वाढत आहे, पण 4 वाजता चारा येतो. आता आपण माझ्याकडून स्वखर्चाने त्यांना सकाळी व्यवस्था करायचं मी प्रयत्न करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घाटावर पाणी येत नाही, मात्र कुर्णे मळ्याकडे जायला पाणी येतं. तर मी कालच माननीय नामदार खाडे साहेबांना विनंती केलेली आहे की तिकडे जायला एक छोटा जर बंधारा टाईप बांधण्यात आला तर आमच्या मिरजेचा कायमचा पुराचा प्रश्न 50% वर सुटून जातो. कारण जेव्हा खूप पाणी येतं तेव्हाच गावात येतं, मात्र शेतीकडे जायचा जो रोड बंद होतो तो जर एक छोटासा बंधारा बांधला तर तो कायमचा आमचा प्रश्न सुटणार आहे. या आधी पण गावात पाणी येत होतं, मात्र तिथं आपण पूर संरक्षक रस्ता उंच कठवडा टाईप करून बांधलेला आहे, तिकडनं आता पाणी येत नाही. आणि जरा हा बंधारा छोटा झाला, नामदार खाडे साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी लगेचच प्रांत साहेबांना याबाबत आपत्ती व्यवस्थापन मधून व्यवस्था करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत. पूर जोपर्यंत ओसरत नाही, आलेलं पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोवर आम्ही त्यांच्या बरोबर राहणार. नागरिकांच्या बरोबर इलेक्शनला पडलो तरी होतो, निवडून आलो तरी होतो, आता निवडून येऊन संपलंय तरी आम्ही त्यांच्याबरोबर राहणारच.